इस्रोनं पीओईएम अर्थात पीएसएलव्ही ऑर्बिटल एक्सपेरिमेंटल मॉडयुलवर प्रथमच स्वदेशी अंतराळ रोबोटिक आर्मचं यशस्वी संचालन केलंय. पोएम-4 वरचा भारताचा हा पहिला अंतराळ रोबोटिक मॅनिप्युलेटर आहे. अशा प्रकारचं यश मिळवणारी इस्रो ही जगातली पहिली अंतराळ संस्था आहे. पोएम-4 पीएसएलव्ही C-60 SpaDeX मिशनचा हा भाग आहे. पोएम-4वर अनेक प्रयोग करण्यात येणार आहेत. स्पेडेक्सच्या चेंजरनं अंतराळातून पहिला व्हिडिओ पाठवलाय. पृथ्वीवरचे महासागर आणि ढग यांचं दृश्य चेंजरनं टिपलं आहे. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत येत्या 7 जानेवारीला अंतराळात डॉकिंग म्हणजेच दोन उपग्रहांच्या जोडणीचं परीक्षण होणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला अंतराळात चवळीचे दाणे उगवण्यात देखील यश आलं आहे. इस्रोनं अंतराळ डॉकिंग प्रयोग मोहीम सुरू केली होती आणि या अंतर्गत पीएसएलव्ही C-60 रॉकेटच्या सहाय्यानं पृथ्वीपासून 470 किलोमीटरवर दोन अंतराळ यान तैनात करण्यात आले होते. विक्रम साराभाई स्पेस सेंटर इथं तयार केलेल्या क्रॉप्सनं चवळीच्या बिया फक्त 4 दिवसात अंकुरित केल्या. लवकरच पानं येण्याची अपेक्षा आहे. इस्रोनं आपल्या या कामगिरीची क्षणचित्र समाजमाध्यमावर सामायिक केली आहेत.